रमणा येथे केले वृक्षाचे नामकरण. वर्धा रमणा बाळाच्या जन्मानंतर त्यांच्यावर केला जाणारा सर्वात महत्त्वाचा आणि पहिला संस्कार म्हणजे नामकरण विधी. बाळाला नाव देण्याच्या या विधीला बारसं असंही म्हणतात. नामकरण विधीनंतर बाळाला स्वतःची स्वतंत्र ओळख मिळते. सेलू तालुक्यातील रमणा येथील भजन मंडळाने केले बेलाच्या झाडाचे नामकरण. भजन मंडळाच्या नावाने संत जनाबाई भजन मंडळ हे त्यांच्या भजनाचे नाव आहे. त्यांनी त्यांच्या वृक्षाचे नाव संत जनाबाई ठेवले. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक दीपमाला मालेकर, पंकज एसनकर यांनी केले. झाडाला घेऊन गावात आनंदाने मिरवणूक काढली. गावातील सर्व नागरिकांनी त्या भजन मंडळाचे कौतुक केले. त्यानंतर विधीसह झाडाचे वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण झाल्यानंतर नामकरणाचे जेवणही देण्यात आले. दीपमाला मालेकर, पंकज एसनकर यांना माहेरची भेट म्हणून वस्त्र भेट देण्यात आली. अशा विधीसह वृक्षाचे नामकरण पार पडले. या कार्यक्रमाला उपस्थित भजन मंडळातील सदस्य दुर्गा मरसकोल्हे, वत्सला कंगाले, विकास कावळे, माणिक मरसकोल्हे, माया दादुरवाळे, मनु सहारे, निर्मला सोमनाथे, नर्मदा शेंडे, मंगला कंगले, भाग्यश्री दादुरवाळे, झनक सहारे, हिरामन कावळे, माधुरी कार्यकर्ते इत्यादींची उपस्थिती होती. Chaitali Gomase, Sahasik news twenty four, Selu.